आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
वाहनांमध्ये वापरले जाणारे बनावट रसायनाच्या उत्पादन करणाऱ्यांवर तालुका पोलिसांची कारवाई. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी मुद्देमालासह तिघांना घेतले ताब्यात. उत्पादित केलेल्या आणि बनावट रसायनाने भरलेल्या 101 बकेट व पिकअप वाहन असा एकूण 3,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गरताड, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथून जप्त करण्यात आला. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात तीन संशयितांविरुद्ध ठकबाजीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी मुंबई येथील इपर इंडिया कंपनीचे तपास अधिकारी श्रीकृष्ण देवी प्रसाद कानोजिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार योगेश धनगर, राहणार गरताड, तालुका शिरपूर, भूपेश पोपट धनगर, राहणार असली, तालुका शिरपूर व प्रवीण राजू मालसे, राहणार कळमसरे, तालुका शिरपूर यांनी संबंधित कंपनीचे स्वामित्व हक्काचा भंग करण्याच्या आणि संबंधित कंपनीचे आर्थिक नुकसान होईल अशा उद्देशाने रसायन आणि बकेटचे बनावटीकरण केले. ही घटना धुळे तालुका पोलिसांनी उघडकीस आणून संबंधितांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात असल्याची माहिती पोलिसांनी प्रसारमाध्यमांना दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.